नमस्कार मित्रांनो, ओम साईराम. गुड मॉर्निंग मित्रांनो. काल रात्री आम्ही शिर्डीत पोचलो आणि शिर्डी संस्थानचं हे जे स्टेसाठीचं लोकेशन आहे, जे तुम्ही बघू शकता की या अशा नेमक्या आता किती इमारती आहेत मला माहीत नाही, पण 15-20च्या वर तरी असं तसं माझा अंदाज आहे. बघूया याची कुठे माहिती मिळाली तर आपण बघूयातच की एक्झॅक्ट हे किती ब्लॉक्स आहेत असे. आणि प्रत्येक फ्लोअरवरती दोन्ही साईडला साधारणतः 4-4 रूम्स आहेत आणि एका रूममध्ये कमीत कमी 15 ते 20 जण सहज राहू शकतात, इतके बेड्स इथे आहेत. अतिशय मस्त थंड वातावरण आहे, गरम पाण्याची आंघोळीची सोय आहे. सो फ्रेश होऊन आता थोड्याच वेळात आम्ही सगळे मंदिरात जाऊ बाबांच्या दर्शनासाठी. तर ही आहे श्री साईबाबा संस्थान शिर्डीची धर्मशाळा, जिथे अतिशय व्यवस्थित आणि योग्य पद्धतीने तुमची सोय केली जाते. मला कुठलीही अडचण येत नाही. म्हणजे माझा तरी जेवढा अनुभव आहे तो अगदी व्यवस्थित आहे. त्यामुळे मी तरी नक्की सजेस्ट करेन, जर तुम्ही 4 किंवा त्याहून जास्त माणसं असाल, तुमचा ग्रुप असेल, जर तुम्ही शिर्डीला पालखी घेऊन येण्याचा विचार करत असाल, पदयात्रा किंवा सायकल यात्रा किंवा कुठल्याही पद्धतीने, आणि तुमचा मोठा ग्रुप असेल, तर ह्याच्या इतकी उत्तम सोय तुम्हाला कुठेच नाही मिळणार. मी तुम्हाला दाखवतो की इथे गाड्या किती आल्या आहेत. ह्या सगळ्या ऑलमोस्ट ज्या गाड्या आहेत त्या सगळ्या खास करून प्रत्येक मंडळाच्या आहेत, पालखीच्या आहेत. तर आत्ता नवीन वर्षात आजच्या दिवशी किती गाड्या आल्या आहेत ते फक्त बघा. खरं तर काल रात्रीचा व्हिडिओ अजून हवा होता. इथे मध्ये जेवढा पण तुम्हाला गॅप दिसतोय, इथे सुद्धा रात्री अक्षरशः मोठमोठ्या बसेस लागलेल्या होत्या आणि पलीकडे अजून आहे. सो इतकी लोक नवीन वर्षात बाबांच्या दर्शनासाठी आली आहेत. ओम साईराम. तर सकाळी सगळे फ्रेश झाले आणि तुम्ही बघताय की ही प्रचंड भक्तांची गर्दी आहे, भरपूर गाड्या आल्यात आणि तुम्हाला ही सगळी माणसं जी दिसतात ते सगळे भक्त जे आहे हे एकाच ठिकाणाहून एकाच मंडळातून आले. तर आपण विचारूयात ते कुठून आलेत नेमके.
पालघर.
ओम साईराम.
आम्ही पालघर जिल्हा, ओम साईराम. आम्ही पालघर जिल्ह्यातून चिंचण गावातून आलेलो आहे.
डहाणू तालुका.
हा,
तालुका डहाणू आहे आमचा.
सो तुम्ही सगळे पदयात्रा करत आलात आणि कधी निघालात होता तुम्ही सगळे?
हा हा. आम्ही 1 तारीखला निघालो होतो.
1 तारखेला, 1 जानेवारीला.
1 जानेवारीला निघालो होतो आणि 9 तारीखला आम्ही इथं पोहोचलो शिर्डीला.
बापरे, म्हणजे साधारणतः नव्या वर्षाची सुरुवात त्यांनी पदयात्रेपासून केली ते 9 तारखेपर्यंत, म्हणजे काल रात्री ते इकडे पोहोचलेत चालत.
हा. हा.
आणि किती लोक आहात तुम्ही सगळे टोटल काउंट?
आम्ही टोटल 250 प्लस आहेत.
बापरे. सो कसा होता हा प्रवास तुमचा?
हा. मला तर काही आमचा प्रवास म्हणजे आता माझा हा प्रवास सांगतो मी स्वतः पर्सनली सांगतो. माझा हा 7वा वर्ष आहे. खूप खूप आनंद वाटतो या पालखीत, खास करून ते जे आपण भजन घेतो त्या भजनामध्ये खूप आनंद मिळतो.
वा,
बस हेच सांगेल मी त्यावर.
thank you.
Okay.
Om Sairam.
Om Sairam.
नमस्कार मित्रांनो, ओम साईराम. सो फायनली ही सगळी बाळ गोपाळ मित्रमंडळाची टीम आहे. यात सेवेकरी आणि सायकल यात्री असे सगळेच जे बोरिवली पासून सलग 3 दिवस प्रवास करत इथपर्यंत आलेत. तर या बाळ गोपाळ मित्रमंडळाच्या मंदिरातील साईंच्या पादुका, ज्याची आता मूळ साई पादुकांची भेट घालण्यात येईल. ओम साई, जय जय साई, ओम साई. श्री साई प्रसादालयावरून थोडंसं पुढे गेले की तुम्ही धर्मशाळेकडे पोचता. जाताना तुम्हाला प्रसादालय रस्त्यातच लागतं, त्यामुळे जर कोणाला तुम्हाला पत्ता विचारायचा असेल तर तुम्हाला डायरेक्टही सांगतील किंवा प्रसादालयाची खूण लक्षात ठेवा. आणि एक छान बातमी सगळ्या भक्तांसाठी की 6 फेब्रुवारी 2025 पासून सगळ्या साई भक्तांच्या दृष्टीने प्रसाद जो आहे हा मोफत करण्यात आला आहे. त्यामुळे बाबांच्या प्रसादाचा नक्की लाभ. कुठून आली तुमची पालखी? माणगाव. किती दिवस लागले? आणि 9 दिवस, सलग 9 दिवस ते माणगावातून. माणगाव कोकणवाला ना? तरी पालखी आली रायगड मधल्या माणगावातून, म्हणजे माणगाव तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, गोवा हायवे वाला. तर तिकडून 2 तारखेला निघाले, ते आता शिर्डीत पोहोचतायत. ओम साईराम. बोलो साईनाथ महाराज की. आम्ही मंदिराजवळ पोहोचलोय. फक्त एकच आहे की मंदिरात सिक्युरिटी पर्पजमुळे मोबाईल अलाउड नाही येत, नेता येत नाही, त्यामुळे आतलं काही फुटेज जे आहे ते घेता येणार नाही, पण तरी सुद्धा एक आहे की मी तुम्हाला नाराज नाही होऊ देणार की जर मी फोन आत नेऊ नाही शकलो तरी बाबांचं प्रत्यक्ष दर्शन घेण्याची संधी मी तुम्हाला बरोबर देणार. त्याची जी लाईव्हची लिंक आहे ती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये शेअर करणार आहे, जिथे शिर्डी संस्थानातर्फे तुम्हाला साईबाबांचं, साईनाथ महाराजांचं लाईव्ह दर्शन घेता येतं. तर नक्की डिस्क्रिप्शन चेक करा, डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला बाबांच्या लाईव्ह दर्शनाची लिंक मिळेल. ओम साईराम. साधारणतः दुपारची आरती झाल्यानंतर 1:15च्या आसपास आमचं दर्शन झालं. आमच्या ग्रुपच्या एका सदस्याने ही लिंक शोधून काढली आणि त्या दिवशीच्या लाईव्ह दर्शनात आम्हाला आमचं फुटेज मिळू शकलं. सो यूट्यूबवरही बरेच चॅनल आहे, पण साई संस्थानाची जी मूळ लिंक आहे जिथे तुम्ही बाबांचं प्रत्येक दिवसाचं लाईव्ह दर्शन घेऊ शकता, ती जी लिंक आहे जिथे तुम्हाला सकाळची आरती, दुपारची आरती किंवा शेज आरती ह्या सगळ्या बाबांच्या आरत्या किंवा जेव्हा केव्हा तुम्हाला वाटतं की तुम्हाला बाबांचं दर्शन घ्यायचं आहे तेव्हा तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून त्या लिंकला भेट देऊन बाबांचं लाईव्ह दर्शन घेऊ शकता. तर हा होता शिर्डी सायकल यात्रेचा 4 दिवसांचा प्रवास. खरंच हा अनुभव माझ्यासाठी इतका सुंदर होता, इतका अवर्णनीय होता. मी तर म्हणेन की असं नाही की फक्त शिर्डी, पण ज्या कोणत्या पद्धतीची कुठलीही तीर्थयात्रा जर तुम्हाला करता येणं शक्य असेल आणि ती एका मोठ्या ग्रुपसोबत असेल किंवा तुम्ही एकटे जाणार असाल तर ती नक्की करा. ह्याचा आनंद वेगळाच आहे आणि ही एक वेगळीच थेरपी आहे. ओम साईराम.
घेऊन नाम साईचे निघाली यात्रा शिर्डीला. चल रे दादा सायकलवरी, साईबाबांच्या भेटीला. चल रे दादा सायकलवरी, साईबाबांच्या भेटीला. शहरातल शहर बोरिवली, वसले मिठीच्या किनारी. भक्त सारे साईचे या धोबी घाटात, साईंची यात्रा यात्रा निघाली थाटात. बाळगोपाळ मित्र मंडळाची पुण्याई, श्वासाश्वासात वसले माझे साई.